राऊंडमधून नंबर लागून ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्यासाठी जातो, चार कारणांमुळं कॉलेजवाले आपले ॲडमिशन रिजेक्ट करू शकतात. सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. तुम्ही जर jijau academy ला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे जे पुढचे अपडेट्स आहेत तर हे नक्कीच तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. एक नंबरचं कारण की जे आपला neet चा रिझल्ट लागल्याच्या नंतर जो काउन्सिलिंगचा फॉर्म आपण भरतो, थोडक्यात CET sale या वेबसाईटला आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर त्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या दरम्यान जर समजा तुम्ही एखाद्या एक्सपर्ट काउन्सिलरची हेल्प नाही घेतली तर फॉर्म भरत असताना पहिला जो मुद्दा आहे, फॉर्म भरत असताना step by step gender select करावं लागतं. थोडक्यात फॉर्म भरत असताना जेंडर निवडताना चुकलं. जर समजा आपला विद्यार्थी मुलगा असेल आणि आपण त्या ठिकाणी जर का फिमेल असं सिलेक्ट केलं, बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे, कारण आमचे मागचे जे पण अनुभव आहे तर मी प्रत्येक व्हिडिओमधून त्यातले काही ना काही तुमच्यासोबत शेअर करतोय. तर त्यातला हा पहिला अनुभव की मुलगा आहे पण फिमेल सिलेक्ट केलं, मुलगी आहे पण मेल सिलेक्ट केलं. आता होईल काय की अलॉटमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला जर फिमेलची सीट मिळाली वुमन कोटाची आणि आपण ॲडमिशनसाठी गेलो तर आपली ॲडमिशन रिजेक्ट होईल. आपला विद्यार्थी मुलगा आहे, आपण चुकून वुमन कोटा सिलेक्ट केलं तर अशा वेळेस कॉलेजवाले आपले ॲडमिशन डायरेक्ट कॅन्सल करू शकतात, कारण त्यांच्याकडे सुद्धा दुसरा कोणताही पर्याय नसतो. मग यापासून यावरचं जे सोल्युशन आहे तर ते नेमकं काय, तर एखाद्या एक्सपर्ट काउन्सिलरच्या थ्रू आपण हे काउन्सिलिंग करायला पाहिजे. एकमेव हेच याचं सोल्युशन आहे.
दुसरा मोठा प्रॉब्लेम की जो नेहमीसाठी आपल्याला बघायला मिळतो तर तो जर समजा आपल्या डॉक्युमेंट्समध्ये काही चुकी असतील, जसं की समजा आपल्या डॉक्युमेंट्सवर वेगवेगळ्या प्रकारचे स्पेलिंग आहेत,
10वीच्या मार्कशीटवर वेगळं, 12वीच्या मार्कशीटवर वेगळं, कास्टवर वेगळं, व्हॅलिडिटीवर वेगळं, तर हे जे आहे मिसमॅच होणारे स्पेलिंग जर असतील तर नक्कीच कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ॲफिडेविट लागतात. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ॲफिडेविटवर काम होत नाही. तर ही एक 2 नंबरची बाब की जी आपल्याला लक्षात ठेवायची, ॲडमिशन यामुळं आपली कॅन्सल होऊ शकते. समजा आपण आपले सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित लावून ठेवले क्रमवार आपल्या फाईलमध्ये. तिसरी चूक आपण बघतोय की ज्यामुळं आपली ॲडमिशन कॅन्सल होऊ शकते. तिसरं कारण की आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो तर त्यावेळेस आपल्याकडं कास्ट सर्टिफिकेटचा MRC number असतो. तर हा MRC number आपल्या व्हॅलिडिटीवर असला पाहिजे. MRC number हे सारखे असले पाहिजे, त्यामध्ये सिरियल नंबरसुद्धा असू शकतो. एखाद्या वेळेस व्हॅलिडिटीवर आणि कास्टवर MRC number असा उल्लेख नसताना सिरियल नंबर असा उल्लेख असतो, पण हे दोन्ही नंबर जे आहेत तर एकमेकांसोबत मॅच व्हायला पाहिजे. आमच्या मागच्या एका विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम असा, त्यानं उशिरा काउन्सिलिंग जॉईन केलेलं होतं, पण ते लवकर आमच्या लक्षात आलं.
दोन प्रकारचे कास्ट काढलेले. एक अगोदर कास्ट काढलं, त्याची व्हॅलिडिटी केली, व्हॅलिडिटीमध्ये आणि कास्टमध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे असं त्यांना आढळलं. पालकांनी काय केलं की नवीन कास्ट काढली, सुधारित चांगलं जे स्पेलिंग त्यांचा होता व्यवस्थित, तर त्या पद्धतीनं ते कास्ट त्यांनी काढलं आणि व्हॅलिडिटी तीच राहिली. मग आता नवीन काढलेलं कास्ट आणि व्हॅलिडिटी तर यावरचे MRC number, serial number एकमेकांसोबत मॅच होत नव्हते. कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर कॉलेजवाल्यांच्या ही बाब लवकर लक्षात येते, कारण त्यांचं ॲडमिशनचं जे डिपार्टमेंट आहे तर ते व्यवस्थित ह्या सर्व बाबी चेक करतं, तेव्हाच आपली ॲडमिशन फायनल होत असते. त्यांची ॲडमिशन रिजेक्ट झाली ड्यू टू डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. कॉलेजवाले CET सेलला त्या ठिकाणी जे पण डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात तर त्यामध्ये त्यांना ते तेवढं मार्क रिमार्क ते टाकून देतात की यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फेल. आपल्याला तसा मेसेजसुद्धा येतो की due to document verification your admission get cancelled. चौथं आणि अतिशय महत्त्वाचं कारण, सपोज आपले सर्व डॉक्युमेंट्स ओके आहेत, कुठल्याही प्रकारची चूक नाही, आपण फॉर्म पण व्यवस्थित भरलेला आहे, पण आता बऱ्याचशा कॉलेजची फीज वेबसाईटवर समजा ओपनची 2 लाख रुपये, आपल्याला माहिती आहे की आपण
SC मध्ये आहोत, आपण ST मध्ये आहोत, आपण OBC मध्ये आहोत आणि आपल्याला त्यानुसार आपली फीज पडणार आहे. आपण काय करतो की आपल्या अकाउंटमध्ये जे
बॅलन्स आहे तर ते आपल्या पद्धतीने मेंटेन ठेवतो की आपल्याला स्कॉलरशिपची फीज भरायची. ज्यावेळेस आपला नंबर त्या कॉलेजमध्ये लागतो तर त्यावेळेस कॉलेजवाले ओपनच्या फीजची डिमांड करू शकतात की तुम्ही सध्या ओपनची फीज भरा आणि येणारी स्कॉलरशिप तुमची तुम्ही घ्याल. मग अशा वेळेस पालकांची धावपळ उडते, ॲडमिशन कॅन्सल होईपर्यंत प्रकरण जाऊ शकतं, कारण ॲडमिशनसाठी ते 3-4 दिवस असतात. तेव्हा मग स्थानिक बँकेमधून जर DD निघत नसेल तर परत घरी यावं लागतं, जर अकाउंटमध्ये बॅलन्स नसेल तर तेवढ्या पैशांचा मेळ त्या ठिकाणी लावावा लागतो, नंतर DD काढून परत कॉलेजला जावं लागतं. चेकवर ॲडमिशन शक्यतोवर कॉलेजवाले घेत नाही. एखाद्या वेळेस जर समजा सुट्टीचा दिवस असेल तर चेक द्यावा लागतो आणि नंतरच्या दिवशी मग DD नेऊन द्यावा लागतो. त्यामुळं या चार खूप महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहे ज्या कारणांमुळं ॲडमिशन कॅन्सल होतात MBBS, BDS, BMS, BHMSच्या, तर त्या आतापासून आपण थोड्या लक्षात घ्यायला पाहिजे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.